तर खूप दिवस झाले मी लाईव्ह आले नाही, म्हणजे खूप दिवसांनी लाईव्ह येते मी. आणि खूप जणांच्या कमेंट होता की ताई तुम्ही म्हणजे संध्याकाळच्या वेळेस लाईव्ह येत जा, म्हणून आज विचार केला की आज यावं लाईव्ह, म्हणून आले. तर बघू आज कमेंट केल्यानुसार आज कोण कोण येते लाईव्ह.
मम्मी, मम्मी,
लिहून घेते.
उचल सोपं वाटतं. मम्मी, उच्च उच्च सांग ना, उच्च उच्च म्हणून काय करू?
दीदीला विचार ना.
उच्च उच्च.
मग थांब, मी सांगते नंतर. थोडा वेळ थांब.
किती किती लाईन सोडू?
थांब, ते लिहू नको, मी सांगते तुला.
बस क्वेश्चन देतो.
दीदीला विचार. नको लिहू.
लाईन किती सोडू पण?
नको लिहू.
मला हे तरी लिहू शकतो, त्याच्यासाठी किती लाईन?
नको, ते जास्त मोठं आहे, जास्त मोठं आहे, शांत बसून जरा.
किती मग शांत बस ना बाबा.
नको लिहू बोलली ना, थांब ना जरा.
काय म्हणतो बाबा?
Welcome to my channel. Hi. तर या लाईव्ह कोण कोणी लाईव्ह येत आहे ते. प्लीज जो कोणी नवीन असेल लाईव्हला माझ्या, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्मार्ट बॉय, हाय. जेवण झालं का सगळ्यांचं? कैसे हो तुम? ठीक हूँ. मराठी आहे का तुम्ही? हो, मी मराठी आहे.
सगळ्यांचं जेवण झालं का? लाईव्हला आल्यावर लाईक करायला विसरू नका. मला पण येते मराठी, मी पण राजस्थानी माणूस आहे. ओके. Welcome to channel. आम्ही अजून ट्रॅव्हल करत आहोत. ठीक आहे. मी पुन्हा एकदा सांगते, जर कोणी नवीन असेल माझ्या लाईव्हला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक तर पहिल्यांदाच करा लाईव्हला आल्यावर. मुंबई में आना है ना, इसलिए मराठी सीख रहे हैं, नहीं तो आप लोग मारते हो हमको. असं काही नाही आहे. पाऊस आहे का तुमच्याकडे? बोला पटकन. हो. क्या मराठी लैंग्वेज स्मार्ट बॉय, क्या मराठी लैंग्वेज इतनी इम्पोर्टेंट हो गई है? हम इस देश के लोग हैं, हमको मारते हो. मराठी तो आनी चाहिए.
अगर आपको लगता है मराठी लैंग्वेज इम्पोर्टेंट है तो इम्पोर्टेंट है मराठी लैंग्वेज, वो मतलब आना ही चाहिए मराठी. राजस्थान के हम कैसे सीखे? हम महाराष्ट्र में रहते थोड़ी है, 3 दिन घूमने के लिए सीखना पड़ेगा. मराठी सीखने के लिए इतना मतलब मुश्किल नहीं है कि आपको मराठी नहीं आएगी. अगर सीखेंगे तो ज़रूर आएगी. Welcome to my channel. Actually ये ज़रूरी नहीं है, लेकिन अगर आप महाराष्ट्र में रहते हो तो आपको मराठी ज़रूर आना चाहिए. हाँ, बराबर है. सबका खाना हुआ क्या? आप लोगों को मेरे वीडियो ब्लॉग कैसे लगते हैं? अगर जो बोल रहे हो कि मुझे मराठी नहीं आती समझ में या फिर मुझे बोलना नहीं आता है, उनके लिए पूछ रही हूँ कि मेरे वीडियो ब्लॉग आपको कैसे लगते हैं? स्मार्ट बॉय, तो हमने भी यही प्लान बना रखा है. देवी जी, आपके मराठी लोग जयपुर घूमने आते हैं, जिसको मारवाड़ी नहीं आई, फिर देखो फिर देखो कैसे भूत बनाएंगे हम लोग. आप कोशिश कीजिए सीखने की, हार मत मानिए.
माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. शांत बस जरा.
ठीक आहे. पहिल्याच्या क्वेश्चन.
आप सबने लाइक किया क्या मेरे लाइव में आके? हमारे यहाँ कोई भी हमारे यहाँ बोर्ड भी लगने वाला है कि महाराष्ट्र और कर्नाटक को छोड़कर सब का स्वागत है. अगर हम मराठी होके हिंदी बोल सकते तो आप भी हिंदी होके मराठी बोल सकते हैं ना?
बाकी आहे, पण त्याचं उत्तर नाही केला.
हो भाई, मला पण येते मराठी. तुम्ही लोक जबरदस्ती का मारणार? तो कसा चालेल समजेल. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, ब्लॉग कसे वाटतात, कमेंटमध्ये मला सांगा.
तुम्ही सगळे कुठून बोलतायत ते सुद्धा सांगा. कोणी कोणाला जबरदस्ती नाही करत आहे मराठी बोलायला. फक्त मराठी आली पाहिजे एवढंच म्हणायचं आहे महाराष्ट्रामध्ये आल्यावर. तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल, ब्लॉगबद्दल काही जर वाटलं तर मला तुम्ही कमेंट करू शकता. जर वेगळं काही वाटलं तर. मी तुमचा वेळ काढून मला वेळ दिलाय लाईव्हला येऊन, त्याबद्दल thank you. एका ताईने मला कमेंट केली की ताई तुम्ही संध्याकाळच्या वेळेस का लाईव्ह येत नाहीत म्हणून. तर आज विचार केला म्हटलं यावं म्हणून आले आणि आता बरेच दिवस झाले मी लाईव्ह नव्हते आले, तर आज म्हटलं यावं म्हणून आले. मला अजून काय विचारायचं आहे ते विचारू शकता, बोला अजून. अंकुश दरवाजा पुढं कर, मोहित दरवाजा पुढं कर ना, दरवाजा पुढं कर ना.
काय? अरे दरवाजा पुढं कर.
पुन्हा विचारते, जेवण झालं का सर्वांचं? बोला अजून काय बोलतात?
आणि तो आवाज कमी करायचा. अजून कोणाला काहीच विचारायचं नाही, काहीच बोलायचं नाही आहे का? तुम्ही माझे व्हिडिओ, व्लॉग्स आवर्जून बघता, त्याबद्दल आभारी तुमचे. तुम्ही माझ्या लाईव्हला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही माझे व्हिडिओ वगैरे शेअर करा, त्यांनाही सांगा लाईक करायला, फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला. अजून नाही कोणाला बोलायचं काही?
अरे त्याचं उत्तर
सगळ्यांचं मनापासून आभार की मला तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ मला दिला, माझ्या इथे लाईव्हला येऊन माझ्याशी बोललात, त्याबद्दल thank you.
तर आता नाही कोणी वाटतं कमेंट करत, नाही कोणी लाईव्हला येत वाटतं. जेवढे आले त्यांचा मनापासून आभार आणि जे नाही आले त्यांचाही मनापासून आभार. असं नाही की ते जे कोणी लाईव्हला नाही आले, आले नाही आले, काही हरकत नाही आहे. तर त्यांनी पण भरपूर सपोर्ट केला माझ्या व्हिडिओला, माझ्या ब्लॉगला. सगळ्यांनी माझे लाईक केले, त्यांना आवडले माझे व्हिडिओ, कमेंट पण खूप छान करतात. तर आता सगळ्यांना, आता तर आपण जेवढं बोललो, जेवढा वेळ तुम्ही मला दिला त्याबद्दल thank you परत एकदा. तरी आता बऱ्याच गप्पा मारल्या आपण. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. तर भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. Bye bye.